गौरी आगमनाच्या निमित्तानं सोलापुरातील वडांबे परिवाराच्या वतीनं पाऊले चालती पंढरीची वारी हा देखावा सादर करण्यात आला. गौराईंचं आगमन आणि पाहुणचार ही भक्तगणांसाठी आनंदाची पर्वणी असते. गौरीचं रूप आणखीन खुलावं, प्रसन्नतेत भर पडावी याकरता कल्पक असे देखावे घराघरातून तयार केले जातात. या निमित्तानं यशपुष्प माजी सैनिक नगर विजापूर रोड परिसरात राहणाऱ्या निलेश यशवंत वडांबे आणि परिवाराच्या वतीनं विठ्ठल रुक्माई अवतार कार्य सादर करणारा देखावा तयार करण्यात आलाय. पंढरी अनेक वारकरी तसंच भक्तांना तारणारे विविध प्रसंग यातून पाहायला मिळतात. शुभांगी निलेश वडांबे यांच्या संकल्पनेतून आणि परिवाराच्या वतीनं हा देखावा गौराईंसमोर मांडण्यात आला असून लक्षवेधी असा हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक गर्दी करत आहेत. दरम्यान नेहमीच गौरींच्या आगमनावेळी वडांबे परिवाराकडून देखावे मांडले जातात. यंदा काहीसा वेगळा मात्र आकर्षक आणि धार्मिक महती पटवून देणारा विठ्ठल रुक्माई देखावा तयार करण्यात आल्याची माहिती शुभांगी निलेश वडांबे यांनी दिली. यावेळी यशवंत श्रीपती वडांबे, नीता यशवंत वडांबे, अवनीश निलेश वडांबे, जीजा निलेश वडांबे, निलेश यशवंत वडांबे, शुभांगी निलेश वडांबे तसंच परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वरद सरसोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रावाचा संकटी पावावे निवारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.